कसं काय पब्लिक, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल मध्ये. तर आज माझी बहीण रेसिपी दाखवणार आहे. त्या दिवशी आईने दाखवलं, आता बहीण दाखवते. त्या सगळ्यांना पण बोलतात की आम्हाला आम्ही पण जे बनवतो ते दाखव, because भावाने युट्यूब चॅनल चालू केलंय म्हणून.
हा,
ते they are ते पण खूप एक्साइटेड आहे, स्पेशली ती खूप एक्साइटेड आहे. तर आज काय आपण बनवणार आहे?
आज आपण बनवणार आहे उलटा वडापाव.
उलटा वडापाव.
येस, आपण नेहमी सरळ वडा खातो, जसा पाव दिसतो, हे तसं नाही, हे पाव आतमध्ये लपला जाणार आहे, उलटा वडापाव.
हा, ओके, हम्म हम्म ओके, उलटा वडापाव.
येस
ओके, तर ठीक आहे, मग आपण बनवूया आणि कशी बनवते ती बघूया.
Yes, okay.
okay,
आता ह्याच्यात आपण तेल घालूया, थोडंसंच घालायचं तेल, जास्त नाही घालायचं, थोडंसं करा. आणि ह्याला आपण बटाट्याची भाजी आहे, जर बटाट्याची भाजी नाही करायची, आपल्याला वडापावची भाजी जशी बनवतात तसं ते करायचं. सो
ही बटाट्याची भाजी आणि बटा वडापावची भाजी वेगळी असते.
फरक आहे, कारण आपण त्याच्यामध्ये कसं कांदा टाकतो, मोहरी टाकतो, सगळं जिरा वगैरे टाकायचं असतं, त्याच्यामध्ये एवढं काही हे नाही करायचं आहे. आता मी तेच ते अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट
ठीक आहे, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट. ओके,
ही थोडीशी टाकायची. आणि ना कढीपत्ता, कढीपत्त्याने जरा फ्लेवर आम्हाला आवडतो, त्यामुळे नाही टाकला तरी चालतो, ऑप्शनल आहे, पण चांग टाकायचा, एक फ्लेवर येतो चांगला.
ऑप्शनल आहे.
आणि हिंग टाकायचा. हिंग कशाला, आपल्याला बटाटा बाधणार नाही.
आणि टेस्ट येते का हिंगाची?
हा, हिंगाची टेस्ट येते ना, हिंगाची पण टेस्ट येणार. हे थोडंसं असं याचा रॉपणा, कच्चापणा जाण्यासाठी परतून घ्या. आता काय करायचं, जास्त नाही परतायचं. आता हे बटाटे जे आहेत उकडलेले, मी सगळेच नाही घेतलेत, थोडेच घेतले.
ही बटाटे पूर्ण उकळून घेतलेले आहेत.
उकडून त्याला हाताने स्मॅश करा, स्मॅशर किंवा हाताने करायचं, असं किसणीने किसू वगैरे नका, कारण मग एकदम पीठ होऊन जाणार त्याचं. आता त्याच्यामध्ये हळद टाकायची. मी फोडणीत हळद नाही टाकली कारण ती काळी पडते.
एवढीशी हळद बस झाली.
बस झाली. आणि आपलं मीठ चवीप्रमाणे जेवढं हवं तेवढं मीठ. आता हे सगळं मिक्स करून घ्या.
हे आता मिक्स करायचं
येस, चांगलं असं बघ, येल्लो ग्रीन सगळं कलर येणार याच्यामध्ये.
आणि याला किती मिनिटं तरी भाजायचं आहे? म्हणजे
जास्त नाही भाजायचं आहे, कारण की आपण वडापावमध्ये होऊन जाणार आहे.
हा उलटा वडापाव, उलटा वडापाव.
वडापाव नाही, उलटा <laughs> वडापाव.
ही चांगली. नंतर मग मीठ वगैरे लागलं की एकदा टेस्ट करून बघायची. आता थोडीशी कोथिंबीर टाकूया. ऑलरेडी मी टाकलेली आहे पेस्टमध्ये, त्यामुळे थोडीशीच टाकायची. आता ही आपली झालेली आहे परतून, ठीक आहे.
ही झाली आहे.
येस, हे बघा हे झालेलं आहे.
ओके, मीठ हा,
मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. जर तुम्हाला कमी जास्त वाटलं तर थोडं खाली उतरवल्यानंतर टेस्ट करा आणि पुन्हा परत टाकू शकता.
म्हणजे ही दोन मिनिटं फक्त आपण फक्त परतून केली बस.
हां बस बस, ती काय शिजवायची नाही आहे आपल्याला.
ओके, तर ही झाली भाजी आता.
झालं, हां झाली. आता आहे ना हे पाव आहेत आपले, पाव असतात ना वडापावचे, त्याचे ना दोन पीस करायचे.
अच्छा
एक पीस केला तरी चालतो, पण मग खूप मोठा होतो आणि तो हेवी होऊन जातो. मग आपल्याला दोन पीस करूया आपण. हे बघा असं, ठीक आहे.
अच्छा, याचे म्हणजे दोन पीस करायचे.
हां दोन पीस करा. प्रत्येकाचे मी दोन पीस केलेले आहेत.
अच्छा, म्हणजे हे सिंगल सिंगल पीस केले जसे.
एक आता हे असा असतो ना एक वडा, हा पाव असतो, तर तो अख्खा फ्राय करायचा, मग ते खूप तेल ॲब्झॉर्ब करणार हे.
हम्म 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 ओके
मग आपण असे दोन करायचे, म्हणजे छोटे छोटे नाजूक होऊन जातील.
ओके हम्म हम्म
ठीक आहे. हे मी ना बॅटर बनवलेलं आहे. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मी बेसन, थोडंसं तांदळाचं पीठ एक चमचा, कारण थोडा क्रिस्पीपणा येण्यासाठी बेसन टाकलं आहे, मीठ टाकलं आहे आणि ना थोडंसं मी हिंग टाकते, कारण की बेसन कसं माहिती आहे थोडं बाधतं, कोणाकोणाला प्रॉब्लेम होतो गॅसचा वगैरे.
हम्म ओके ओके.
आणि मीठ हे सगळं टाकलेलं आहे.
आणि सोडा नाही टाकत आहे?
हां सोडा चिमूटभर टाकू शकतो, नाहीतर मी मी तेल टाकणार आहे थोडंसं गरम, मग त्याने चांगलं हे होणार ते
ओके. अच्छा, मग ह्याच्यामध्ये बेसन आहे, तांदळाचं थोडंसं पीठ एक चमचा आहे आणि आता हे
थोडंसं. हां तांदळाचं नसेल तर काय तुम्ही एवढं हे करू नका, नसेल तर काय नो प्रॉब्लेम.
ओके हिंग टाकलंय आणि मीठ.
आणि हिंग टाकला, हां मीठ टाकलं आणि थोडासा सोडा चिमूटभर एवढा एवढासा टाकायचा.
ओके ओके.
हा पावाचा पीस घेतलाय. आता आपण ही जी भाजी केलेली आहे ना ती ह्याला अशी लावायची आहे बघा, अशी, ठीक आहे, अशी लावायची.
अच्छा, ह्याला आपण चटणी पण लावू शकतो.
हां चटणी लावू शकता, थोडा तुम्हाला मेयोनीज वगैरे फ्लेवर हवा असेल, चीज वगैरे पण टाकू शकता जर चीज आवडत असेल, पण आपल्याला एकदम ऑथेंटिक फ्लेवर मराठमोळा हवा असेल आपण चीज वगैरे टाकत नाही, साधी चटणी आणि हा उलटा वडा.
अच्छा. हम्म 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 ठीक आहे.
वडापावचे आपण गोळे बनवतो, हे ह्याला असं लावायचं. हे आता लावलेले सगळे रेडी झालेले आहेत, ठीक आहे.
ओके
आणि आता हे हे पीठ मी बघा घेतलेलं, सगळं मिक्स केलेलं बॅटर आहे.
ओके.
त्याच्यामध्ये ना मी एक चमचा आपलं तेल टाकते, गरम तेल, कारण ते खुसखुशीत होणार, थोडे क्रिस्पी म्हणजे सगळंच होणार, ठीक आहे.
हा, तेल टाकायचं कारण काय? ओके.
गरम तेल टाकायचं, थंड टाकू नका. आणि हे आता मिक्स करूया चांगलं.
हे बघा असं मिक्स केलं. हे आता मी मिक्स केलं आहे. ठीक आहे. आता आपलं तेल पण गरम झालं आहे. हे असं पाव घ्यायचा आणि पहिला ना असं बुडवायचं असं.
हम्म.
ठीक आहे.
ओके.
आणि मग त्याला असं पलटी मारायचं. ह्याच्यामध्ये पीठ बीठ लावून घ्यायचं, पूर्ण त्याला आंघोळ घाला आणि सोडताना असा सोडायचा.
हम्म.
ठीक आहे.
ओके.
तर आणि दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्या, रेड करू नका, मीडियम ह्याच्यावर खरपूस भाजून घ्या. कलर चेंज झालेला आहे थोडा. ठीक आहे, म्हणजे खरपूस भाजत आलेलं आहे बघा ना थोडंसं. आणि नाही चांगलं चांगलं थोडं ब्राऊन, म्हणजे एकदम ब्राऊन करू नका, म्हणजे फक्त भाजला पाहिजे व्यवस्थित.
ह्याला चांगलं भाजायचं म्हणजे ब्राउनिश थोडं होईपर्यंत. ह्याला मीडियम गॅसमध्ये भाजायचं ना, जर फास्ट मध्ये घातलं तर?
हां, मीडियम मीडियम फास्ट केला तर काय होणार, वरून करपून जाणार आणि आतमधलं पीठ कच्चं राहणार. ठीक आहे. हा झालेला आहे आपला टिश्यूवर काढे बघा, तेल पण एवढं ॲब्झॉर्ब नाही झालेलं आहे. ठीक आहे. आणि एकदम आपला मस्त झालेला आहे. आता ना आपल्याला सुकी चटणी बनवायची, जशी आपल्याला भेटते बघा वडापाव खाताना सुकी चटणी, ती तुम्हाला मी दाखवते कशी करायची.
अच्छा. हम्म.
त्याच्यासाठी ना हे हे असतं ना, ते बारीक बारीक असे असं काढून घ्यायचं असं. ठीक आहे. हे बघा, किंवा आपण वडापाव करताना पण साईडला राहतं, पण माझे राहिले नाही, पण हे असं असं करायचं. ठीक आहे. हे बघा असंच कसं पण काय टाकायचे आणि थोडे खरपूस भाजून घ्यायचे ते. ठीक आहे. हे बघा असं भाजून घ्यायचे, हे असे हे करून घ्यायचे.
ह्याला कसं जा करा, किती भाजायचं याला?
तसं तसं आपण जसं वडा तळतो ना त्या टाईपमध्येच करायचं आहे. थोडे रेडिश कलर. ही चटणी जशी आपण बाहेर खातो ना, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ही जशी बाहेर खातो तशीच लागणार.
हम्म.
आणि मी सांगते तशी करून बघा. आता हे बघा हे झालेले आहेत खरपूस फ्राय. आता हे मी काढते, टिश्यूवरच काढते आधी,
बघून तोंडाला पाणी सुटतं.
बघून नाही, आणि ते टेस्टी पण लागणार आहेत. एकदा खाऊन, तू तर खात नाही, एकदा खाऊन बघितलं ना तर खूप छान लागणार आहे. तर हे बघा ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती, हा पूर्ण चुरा आहे ना केलेला, तो मी टाकते. हे बघा
ह्याच्यामध्ये टाकायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये.
मिक्सरच्या भांड्यामध्ये.
हां, आणि एक तुम्हाला ट्रिक सांगते याच्यामध्ये काय करायचं. हा पाव आहे ना तो टाकायचा.
हा, अच्छा, हा पाव पण टाकायचा,
हां, तो पण टाकायचा, जास्त नाही टाकायचा, थोडा टाकायचा.
हा जरासा टाकायचा.
हां, म्हणजे टाकाय एकदा एक साईडचं टाकलं तरी काही हरकत नाही आहे, थोडी क्वांटिटी पण आपली वाढते. हा टाक, ठीक आहे.
ओके,
आणि दोन लसणीच्या पाकळ्या, ह्याला काय सोला विलायचं नाही, असंच टाकायचं.
असेच टाकायचे.
येस, असंच टाकायचं. मीठ टाका, मीठ चवीप्रमाणे मीठ.
ठीक आहे, मीठ. ओके
मीठ जास्त नाही टाकले कारण की आपल्या बॅटरमध्ये पण मीठ आहे, पावामध्ये पण मीठ असतं.
ओके.
मिरची पावडर, not मसाला. मसाला आणि मिरची पावडरमध्ये फरक आहे. ही मिरची पावडर टाकायची because आणि स्पायसीपणा पण येणार आणि कलर पण येणार चटणीला. आता मी ही तुम्हाला लावून दाखवते चटणी कशी झाली. ही झालेली आहे.
ठीक आहे, आपण एक फक्त एक फिरवली हा.
असं मिक्सर जसा लावतो पेसाठी तसं नाही. ही बघा कशी टेक्स्चर बघा ह्याचा, जशी आपण वडापावला खातो.
हम्म.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे हां.
ओके, ही तशी झाली एकदम.
आणि आपण ते काढलं नाही आहे त्याच्या लसूणची साल, त्यामुळे ते त्याचा एक वेगळा टच येणार.
लसूण, हा हा हा,
ठीक आहे, हे बघा, हां सेम तशी लागणार, पण तशी तुम्ही नक्की ही ट्राय करून बघा.
तसाच सुगंध येतोय.
आपले रेडी झालेले आहे विथ चटणी. मिरची पण फ्राय करू शकता, ग्रीन चिली आपण तेलामध्ये फ्राय करू शकता आणि मीठ टाकू शकता किंवा ग्रीन चटणी करू शकता, सॉससोबत पण छान लागणार, बट सगळ्यात बेस्ट दिस चटणी.
ओके,
मी तुम्हाला ओपन करून दाखवते,
आणि ह्याच्या आतमध्ये चीज असेल तर अजून मजा आली असते.
एक नंबर लागणार. पण आपल्याला मराठी, मला जसं मराठी ही डिश आहे मला अशीच्या अशी आवडते. ह्याच्यामध्ये तुम्ही काही टाकलात म्हणजे चीज टाकलात, बटर, I don't like, मी नाही खात तसं. मला अशाच्या असंच पाहिजे.
तर आता आपला हा उलटा वडा झालेला आहे. मी तर फर्स्ट टाइमच बघतोय आणि छान बनवलंय माझ्या बहिणीने.
आणि खूप छान लागणार, टेस्टी लागणार, तुम्ही करून पहा ना.
हा, टेस्टीला बनवून बघूया आपण करून. आपण करून म्हणजे तुम्ही बघा करून, आम्ही तर बनवलेलंच आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हा उलटा वडा बनवा आणि फोटो पाठवा कमेंट्समध्ये आणि कसं वाटतंय सांगा.
आम्हाला फोटोज पाठवा तुमचे कसे लागतात. येस, आणखीन काय नाही.
अजून काय? ठीक आहे मग, चला मग आजसाठी बाय बाय.